विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही म्हणताल की आपलं तुम्हाला माहीत असेल की भरपूर विद्यार्थ्यांनी गजब मराठी स्टडी या यूट्यूब चॅनलला चांगला सपोर्ट केलेला आहे. तर ते चॅनल आपण दोन चॅनल केलेले आहेत. पहा, सी ई टीसाठी सेपरेट चॅनल केले. भरपूर विद्यार्थ्यांना त्यामध्ये म्हणजे समजत नव्हतं कोणते व्हिडिओ येतात, तर त्यामध्ये टेन्थ आणि twelfth board exam plus C E टीचे व्हिडिओ येत होते. ठीक आहे, तर सी ई टीचे व्हिडिओ विद्यार्थ्यांना थोडं म्हणजे व्हिडिओ सापडण्यास मदत होत नव्हती. त्यामुळे आपण हे M H T C E T M H T म्हणजे सी ई टीचं जे चॅनल आहे टू पॉईंट झिरो हे ओपन केलेलं आहे. याचं नाव आहे जी एम एस. याच्यावरती सगळं सी ई टीच्या news, I M P questions वगैरे आणि सी ई टी रिलेटेड जे तुमचे काही नोटीस वगैरे असतील किंवा तुमचा काही जी आर असेल तो तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच जा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचा सी ई टीचा I am P material देखील या चॅनलवरती मिळणार आहे. तर पहा, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी काय आहे या ठिकाणं की सी ई टीने एक विद्यार्थ्यांसाठी एक भारी अपडेट आणलेली आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. जर तुम्ही जर सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आला या ठिकाणं, त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणं काय अपडेट आहे ही मी दाखवतो. तर ते अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भरपूर जण लाईक देखील करत नाही आणि कमेंट करा तुमची कोणत्या म्हणजे P C B, P C M कोणत्या याच्यातली सी ई टी आहे, फार्मसी वगैरे. ठीक आहे, तर पहा आता या ठिकाणं सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटला जर तुम्ही आले, तुम्हाला सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर एक अपडेट दिसेल. इथं देखील दिसेल न्यू म्हणून इथं, आणि खाली देखील दिसेल. तर खाली यायचं आहे आणि या ठिकाणं पाहू शकता, मी झूम करून दाखवतो आहे, सी ई टी अटल नावाने एक त्यांनी पेज बनवलेलं आहे. त्यामध्ये काय assignment test and learning, Atal म्हणजे assignment test and learning model for mock test, mock टेस्टसाठी मॉडेल बनवलेले आहे. तर पहा, तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे की या लिंकवरती जर क्लिक केलं तुम्ही, या ज्या अटलवरती क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुमच्यासमोर असे काही इंटरफेस दिसतील. त्यामध्ये काय काय फीचर्स आणलेले आहेत ते पाहू शकता तुम्ही. तर पहा, यांनी या ठिकाणं ऑलरेडी रजिस्टर आणि न्यू रजिस्ट्रेशन. तर तुम्ही आत्तापर्यंत जर रजिस्टर केलं नसेल तर या ठिकाणं न्यू रजिस्टरवरती क्लिक करायचे आणि जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलं असेल तर या ठिकाणं क्लिक करायचं. आता रजिस्टर कसे करायचं तर भरपूर जण म्हणतात, तर रजिस्टर या बटनावरती क्लिक करून तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे, मेल वगैरे, मोबाईल नंबर, तुमचं नाव आणि मग ऑलरेडी रजिस्टरमध्ये तुमचा मेल आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला नॉ मॉक टेस्ट मिळणार आहे. पहा, असाइनमेंट्स टेस्ट मिळणार आहेत, लर्निंग होणार आहे, त्या ठिकाणी व्हिडिओ देणार आहे येणार आहे तुम्हाला की जे I am P जे सी ई टीला विचारतात क्वेश्चन त्याविषयी. ठीक आहे, तर तुम्हाला ही अशी इतकी भारी अपडेट कशी वाटली तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.